हिंगोली हादरलं, पोलीस कर्मचाऱ्याने सासरच्यांवर केला गोळीबार. नक्की संपूर्ण प्रकरण काय आहे ते आपण पाहूच, पण त्या अगोदर एक विनंती आहे. तुम्ही बातमी बघता पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाहीत, तर असं करू नका. जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केलं तर आम्हालाही प्रोत्साहन मिळेल अजून व्हिडिओज बनवायला. त्यामुळे व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. हिंगोलीतील पोलीस कर्मचाऱ्याने आपल्या सासरच्यांवर गोळीबार केल्याने एकच खळबळ उडाली आहे. कौटुंबिक वादातून पोलीस कर्मचाऱ्याने अख्ख्या कुटुंबावर गोळ्या झाडल्या. या गोळीबारात पत्नीचा जागीच मृत्यू झाला होता. त्यानंतर आता सासू आणि मेहुण्याचाही मृत्यू झाला आहे. पोलिसांनी आरोपी पोलीस कर्मचाऱ्याला अटक केली आहे. तसंच आपण हे प्रकरण फार संवेदनशीलपणे हाताळत असल्याचं सांगितलं आहे. हिंगोलीतील कौटुंबिक वादातून पत्नीसह सासू, मेहुणा आणि त्याच्या चिमुकल्यावर गोळीबार केल्याची घटना घडली आहे.